तर मंडळी, हा इकडे आपला गोप्रो ठेवलेला आहे, हा बघा. आणि हा गोप्रो पाण्यात भिजू नये त्याच्यासाठी आपण ते कवर आणलं आहे वॉटरप्रूफ. तर चला कवर लावूया आणि मग रिझल्ट बघूया. हे बघा, अशा पद्धतीनं आपण गोप्रोला आता कवर घातलं आहे. त्याच्यातून पण चांगलंच दिसतंय, पण आता व्हिडिओ करून बघूया आवाज येतो की नाही तो. चला गोप्रो आपण पाण्यात भिजवू शकतो आता कुठे पण. आता गोप्रोमधले व्हिडिओ बघा. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर राजेसोबत आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता मी मालगुंड गावी शुभमच्या इकडं. खरं तर आलो होतो एका नवीन गाण्याच्या शूटिंगसाठी लोकेशन शोधायला. अजून दोन तीन ठिकाणी फिरलो आम्ही, थोडे दोन तीन लोकेशन बघितलेले. आणि आत्ता म्हटलेलं ऊन पडलं आहे, शुभम बोलतो पोरं सगळी जातात आहे आंघोळीला. जास्त काही मोठं पाणी नाही आहे, पण एक मजा असते नदीमध्ये आंघोळ करायची. तर असंच सगळेजण एकत्र आले होते, तर म्हटलं मी पण येतो तुमच्यासोबत. आणि हा वॉटरप्रूफ मी जो कवर मागवला होता तो आता ट्राय करणार आहे, त्याच्यामधून काय रिझल्ट मिळतो तो. हा बघा, ह्याच्यामध्ये गोप्रो टाकायचा, आतमध्ये पाणी जातं की नाही ते टेस्ट करायचं त्याच्यामध्ये. बघू आता इकडे सगळे आहेत पोरं. गावी नदीमध्ये आंघोळ करायची मजा असते ना, काहीशी वेगळीच. हे बघा पोरं आहेत तिथं सगळी. मी पण जातो आता आणि ट्राय करूया आपण. पाण्यात आलोय, आवाज जातोय की नाही माहित नाही किती जाईल. आणि माझ्यासोबत सूरज, तुझं नाव काय रे? हा हर्ष. तुझं? आयुष. नाथ कोकणचा शुभम भाऊ. तुझं? वैभव भाऊ. तुझं?
आयुष.
हा पण आयुष. आणि तुझं नाव?
तेजस.
तुझं नाव काय?
तेजस.
काय?
तेजस.
एक आमचा प्लेअर बसलाय तिकडे. ए चिकू तर म्हणतात तुला,
चिकू म्हणतो, चिकू चोर म्हणला.
चिकू तर म्हणतात तुला. एवढं एवढं पाणी आहे, बस एवढंच बस. पाणी एकदम क्लिअर आहे.
फोड फोड, रक्त प- पाणी लाल झालं पाहिजे. कशाला शाळेत जाशील पट्टी बांधून? हा? विचारतील डोक्यावर पडला होतास काय? नाही सांग, राहुल घवाळीने डोकं फोडलं ना माझं.
रागात पडला.
जाशील तू.
पावणे पाच झालेत, मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आलो आम्ही आता. मस्त मजा असते गावी नदीमध्ये आंघोळ करायची. पाणी जरी कमी असलं ना तरी पोरांसोबत जी मजा असते ना, एक नंबर. चला हो का कसं केलं तर. हा काय भेल्याची भेल्याची कोंड, भेल्याच्या कोंडीत गेलो होतो आम्ही. भैयाची नाही ना, भेल भेल्याची कोंड. इथं बघा कसं आहे एकदम मस्त पैकी. पहिलं आता नाही आहे, मोडलं. अगोदर भेल्याचं झाड होतं म्हणून तर भेल्याची कोंड म्हणतात त्याला.
मस्त वाटतं जरा. आणि पाऊस नव्हता त्याच्यामुळे अजून जरा बरं वाटतं. मस्त नाही, एकदम मजा करायची, मजा मस्त. जरा घरी जातो, शुभमच्या इथं फ्रेश वगैरे होतो आणि चला घरला. तर मंडळी घरी आलो आहे. संध्याकाळचे आता सात वाजलेत. हे वातावरण बघा अजून पण किती उजेड आहे गावी. आज थोडासा सकाळी पाऊस होता, त्याच्यानंतर संध्याकाळी नव्हता, ऊन पडलं होतं. तर लोकेशन बघायला तिकडे गेलो होतो, कारण आपलं नवीन लवकर गाणं येतं, एक सुंदर असं गाणं आहे, सगळ्यांनी बघा. त्याच्यासाठी थोडंसं शूट करायचं आहे, अगदीच डायरेक्ट नाही टाकणार आहे. यावेळी काय ना काहीतरी म्हटलं नवीन दाखवूया सगळ्यांसमोर. आणि कलाकार पण आपलेच असते सगळे मित्रमंडळी, हे तुम्हाला सांगेन नंतर समजेलच. आपल्या राहुल घवाळी फोटोग्राफीला चॅनलला कोणी सबस्क्राईब करण्याचं सबस्क्राईब करा आणि आपलं लवकरच गाणं येईल ते बघा त्याच्यावरती. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. असंच जरा गेलो होतो टाईमपासला तिकडे आंघोळीला, तर थोडी मजा केलेली आम्ही पोरांनी सगळ्यांनी, थोडीच पोरं होती. आणि गावी जी मजा आहे ना अशी नदीमध्ये आंघोळ वगैरे करायची वेगळीच असते. काही ठिकाणी भरपूर पण पाणी असतं, पण रिस्क पण असते, पोहता पण आलं पाहिजे. आणि पोहता आलं असलं तरी पण जास्त पाण्यात जायचं नाही, कारण वेळ कधी कशी येईल सांगता येत नाही. कारण आता इकडे असं जास्त प्रमाण वाढलं आहे गावी, धरणातून किंवा बुडतात आहे सगळीकडं कुठं, कारण पाऊसच तेवढा आहे, पाणी पण आपण कसं पाणी इथलं पाऊस पडला कोणी व्हिडिओ टाकला त्या लोकेशनवरती जातो, आपल्याला काय तिकडचं काय माहीत नसतं. पण आपण जाणार पोहणार वगैरे, पोहता आलेला माणूससुद्धा डुबलेला आहेत आपल्या इकडे गावी. तर असं करू नका मंडळी, कुठे जायला तर आपल्याला माहीत नसेल तर आपण पुढं जायचंच नाही. तिथला आनंद घ्यायचा तर निसर्गाचा आनंद घ्यायचा, घाण कचरा करायचं नाही आणि परत आपल्या घरी यायचं सुखरूप. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत लगे रहो कोकणकर आरजी के साथ. थेट घर बसल्या सगळ्यांना कोकण दर्शन. चलो टाटा बाय बाय.